सुनीलनं जेवढं केलं नसेल तेवढं आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. पण शेवटी आमच्यापर्यंत प्रश्न आणण्याचं काम संघटना करतात आणि त्या संघटनांना न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्या राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. एसटीचे सगळेच आहेत बघा, आता दुसरं एक उदाहरण सांगतो. हे सगळे एसटीवाले जे बसलेले आहेत हे धूर एकामेकाच्या विरोधात आहेत सगळे. बघा विचारा, मतदान केलं तर नाना एका बाजूला जाणार, बंटी एका बाजूला जाणार, मंगेश एका बाजूला जाणार, संतोष एका बाजूला जाणार, सतीश एका बाजूला जाणार. पण सगळ्या संघटनांना मी एकट्यानं फोन केल्यानंतर आपापसातले सगळे हेवे दावे बाजूला करून सगळी एसटी संघटना इथं उपस्थित आहे. याचा अर्थ माननीय एकनाथ शिंदे साहेब एसटीसाठी 100% कार्यरत आहेत, एसटीवाल्यांना न्याय देतात. आणि महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांना माझा निरोप सांगा, येत्या 8 दिवसामध्ये एसटी कर्मचाऱ्यांना जे आवश्यक आहे नाना ते करण्याचा एकनाथ शिंदे साहेब 100% प्रयत्न करतील. पुढची संघटना कुठची आहे? पोलीस पाटील, तुमचे विश्वनाथ पाटील इथं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, तिथं अमेय वेल्हाळ देखील आहे. मी ते यायच्या अगोदर एक महिना विश्वनाथला सांगितलेलं होतं की तुमचा मानधनाचा प्रश्न विखे पाटील साहेबांकडे पाठपुरावा करून रत्नागिरीचा पालकमंत्री 100% सोडून देईल. विश्वनाथ सोडवला की नाही? त्यामुळे विश्वनाथच्या चेहऱ्यावर देखील आनंद आहे.